विकासाला आमचा विरोध नाही, मात्र शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करत असताना जिल्ह्यातील आमदार खासदारांनी भौगोलिक परिस्थिती व पूरग्रस्तांच्या वास्तव परिस्थितीचा विचार करणं गरजेचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आंबोलीपासून ते महाबळेश्वर पर्यंत पडणाऱ्या पावसाचं पाणी दुधगंगा, पंचगंगा, वारणा व कृष्णा या नद्याच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात एकत्रित येतं. वरील सर्व नद्यांच्या पात्रातून दैनंदिन जवळपास 4 ते 5 लाख क्युसेक पाणी दैनंदिन प्रवाहित होतं. या पाण्याला शक्तीपीठ महामार्गाच्या भरावाचा व पुलाचा बांध तयार होणार आहे. यामुळं हजारो एकर शेती पाण्याखाली जाणार आहे. प्रयोगशील व आधुनिक शेतीमुळे संपूर्ण देशात ज्या कोल्हापूर जिल्ह्याची ओळख सधन जिल्हा म्हणून निर्माण झाली आहे ती पुसण्यास जास्त वेळ लागणार नाही. औद्योगिक क्षेत्रात प्रगतीवर असणारा कोल्हापूर जिल्हा साखर उद्योगात देशात अग्रगण्य आहे. पुराच्या पाण्याचा निचरा दीर्घकाळ न झाल्यास क्षारपड जमिनीचं प्रमाण वाढणार आहे. कर्नाटकातील अलमट्टी व हिप्परगी धरणामुळे पसरलेल्या पाण्याची फूग व मांजरी पुलाच्या झालेल्या भरावामुळे निर्माण होत असलेल्या परिस्थितीचा सध्या शिरोळ तालुका त्याचे गंभीर परिणाम भोगू लागला. जो कोल्हापूर जिल्हा ऊस पिकाबरोबर भाजीपाला उत्पादनात अव्वल होता, त्या जिल्ह्यात बेभरवशाच्या पूर परिस्थितीमुळे भाजीपाल्याचं होत असलेल्या अतोनात नुकसानीनं शेतकरी भाजीपाल्याऐवजी ऊस पिकाकडे वळला असल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. सरकारने कितीही तंत्रज्ञानाचा अवलंब केला तरी ग्लोबल वॉर्मिंगमुळे होणारी अतिवृष्टी व ढगफुटी यामुळे सह्याद्री घाटमाथ्यावर पडणारं पावसाचं पाणी ज्या जोरदार प्रवाहानं नदीपात्रात मिसळतं, त्यानंतर पुणे बेंगलोर महामार्गाखालील पश्चिम बाजूस पाण्याला संथ प्रवाह असल्यानं कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील नद्यांच्या पात्राबाहेर पसरतं. कोल्हापूर, गांधीनगर, शिरोली, इचलकरंजी, कुरुंदवाड, सांगली यासारख्या शहरासह अनेक गावात सध्या स्थितीला किमान 10 दिवस ते 25 दिवसापर्यंत पूरस्थिती नियंत्रणात येत नाही. ती वाढून 40 ते 45 दिवसावर जाण्याची शक्यता आहे. यामुळे शेतीबरोबरच औद्योगिक व कारखानदारीला सुद्धा फटका बसणार हे मात्र निश्चित. जेव्हा वेळ आपल्या हातातून निघून जाणार आहे तेव्हा काळ आपल्याला माफ करू शकणार नाही हे मात्र लक्षात ठेवावं.